या बातमीचे प्रायोजक आहेत.
उच्च श्रेणीचं कापड, उत्तम सेवा आणि परवडणारे दर एकाच ठिकाणी. 77 वर्षांपासून नावाजलेलं नाव, लिबर्टी सुटिंग शर्टिंग रेडीमेड्स, आजोबा गणपतीजवळ, माणिक चौक, सोलापूर. फोन 0217 272 3854.
कार्तिक यात्रेनिमित्त राज्य मार्ग परिवहन महामंडळाने विशेष तयारी केली असून राज्यातून तब्बल 550 बसेस सोडण्यात येणार आहेत. कार्तिकी यात्रेनिमित्त यंदा राज्य मार्ग परिवहन महामंडळाने विशेष तयारी केली आहे. राज्यातून तब्बल 550 बसेस सोडण्यात येणार आहेत. त्यापैकी सोलापूर विभागाच्या 150 बसेस यात्रेकरूंसाठी सज्ज करण्यात आल्या आहेत. सोलापूर 23, पंढरपूर 15, बार्शी 30, अक्कलकोट 13, करमाळा 14, अकलूज 10, सांगोला 13, कुर्डुवाडी 18, मंगळवेढा 14 अशा एकूण 150 बसेस विविध मार्गांवर धावतील. याशिवाय पंढरपूर, मंगळवेढा, अक्कलकोट, शिखर शिंगणापूर तसेच सोलापूर बार्शी मार्गावरही जादा बसेस उपलब्ध असतील. पंढरपूर मुंबई आणि पंढरपूर पुणे या प्रमुख मार्गांवरही प्रवाशांची सोय करण्यात आली आहे. यात्रेच्या कालावधीत सर्व नियमित प्रवासी सवलती लागू राहतील. अमृत ज्येष्ठ नागरिक योजना 100% प्रवास भाड्यात सूट, महिला सन्मान योजना 50% प्रवास भाड्यात सूट असणार आहे, असेही एसटीकडून सांगण्यात आले आहे.